आगामी लोकसभा निवडणूक मी, लोक मी स्वाभिमानी पक्षाच्या वतीने स्वतंत्रपणे लढणार आहे त्यामुळे मी मतदाराच्या थेट गाठा भेटी घ्यायला सुरुवात केली आहे गेल्या तीन महिन्यापासून माझा संपर्क दौरा चालू आहे या निवडणुकीत आम्हाला कोणत्याही आघाडीत गुंतयचा नाही असा निर्णय स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आणि पक्षाच्या वतीने ठरलेला आहे ग्रामीण भागातील प्रश्न शेतकऱ्यांची चळवळ या पलीकडे आम्ही कशातही गुंतणार नाही येणारी लोकसभेची निवडणूक मी मी की मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आणि स्वाभिमानी पक्षाच्या वतीनं स्वतंत्रपणानं लढणार आहे आणि त्यामुळं मी मतदारांच्या थेट गाठीबिटी घ्यायला सुरुवात केलेली आहे अर्थात आजच सुरू केलेला अशात लबांडणे गेल्या तीन महिन्यापासून हा माझा संपर्क दौरा चालू आहे आणि जवळपास सगळा मतदारसंघ माझा आता संपत आलेला आहे या निवडणुकीमध्ये कुठल्याही आघाडीमध्ये गुंतायचा नाही असा निर्णय स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आणि पक्षाच्या राज्य कार्यकारिणीमध्ये अडीच वर्षापूर्वीच ठरलेला आहे आणि त्या निर्णयाशी बांधील राहून मी ही निवडणूक लढवतो आहे असं बघायला गेलं तर दोन्ही आघाडीकडून उमेदवारी घेण्यासंदर्भामध्ये किंवा आघाडी देण्यासंदर्भामध्ये विचारणा झाली परंतु त्याच्यामध्ये आम्हाला रस नाही ग्रामीण भागातील प्रश्न शेतकरी आणि शेतकऱ्यांची चळवळ याच्या पलीकडं आता आम्ही कशामध्येही गुंतणार नाही म्हणून स्वतंत्रपणानं निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आता एखाद्या आघाडीनं आमच्या विरोधात उमेदवारच उभा करायचं नाही असं ठरवलं तर तो त्यांचा प्रश्न आहे उलट दोन्ही आघाडीने तसा निर्णय घेतला तरीही आम्ही त्याचं स्वागतच करू परंतु आता शेतकरी चळवळीच्या पलीकडं कुणीकडे जायचं नाही असा आमचा निर्णय झालेला आहे